काटे,चमचे,सुऱ्या वापरून जेवायची जी काही पद्धत आहे ना, त्याची मला खरं तर भीतीच वाटते. कारण आपलं लहानपण ह्या हाताच्या पाच बोटांनी जेवण ओरपण्यात गेले. आता मात्र जाईल तिकडे काटे,चमचे,सुऱ्या आणि हल्ली तर त्या दोन लांब लांब काठ्या. त्या काठ्यांनी जे कोणी जीवू शकतात त्या आयुष्यात काहीही करू शकतात असं मला वाटतं. आपल्याला लहानपणापासून काय शिकवलं गेलं की ह्या पाच बोटांमध्ये panchmahabhut तत्व असतात आणि त्या बोटांनी जेवल्यानंतर ते अन्न अंगी लागतं. अन्न अंगी लागलंच पाहिजे हा आपल्या लहानपणाचा मेन नियम होता आणि तो आपल्याला पाळावाच लागायचा. हा अगदीच एखादा पदार्थ मॅगी, स्पॅगेटी हे जे काही ते तुम्ही चमच्यानी किंवा काट्यांनी खाऊ शकता, पण काही वाटेल ते चमच्या काट्यांनी खातात ना, त्या लोकांबद्दल मला इतकं आश्चर्य वाटतं आणि ती लोकं मला बिनभरवशाचीच वाटायला लागतात. काय असेल ते असो, पण माझा माझ्या हातावर आणि हाताच्या पाच बोटांवरच विश्वास आहे.